नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज आपण एका गाण्याची आठवण करूया. भले बुरे ते घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर या वळणावर. खरंच गेल्या पंधरा दिवसामध्ये बरंच काही मार्केटमध्ये घडून गेले, पण काल आणि आज दोन्हीही दिवस मार्केट तेजीत राहिलं. म्हणजेच मार्केटनी सुद्धा होळीचा हिरवा रंग उधळला म्हणूया का? आणि आनंदाने येणारी होळी साजरी करूया. ज्याचा शेवट गोड ते सारं गोड नाही का? मग जे काय अयोग्य घडले आपल्या दृष्टीने, आपल्या दृष्टीने दुःखदायक घडले ते काही काळापुरतं विसरून जाऊया. आणि ही होळीची जी तीन दिवसाची सुट्टी आली आहे ती आपल्या कुटुंबाबरोबर, मित्रमंडळींबरोबर, घरोब्याच्या लोकांबरोबर, लहान मुलांबरोबर, फॅमिलीबरोबर आनंदाने साजरी करूया. म्हणून मला आज या गाण्याची आठवण झाली, भले बुरे ते घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. आणि विसावा घेण्यासाठी ही तीन दिवसाची सुट्टी आली आहे असं समजूया. आणि त्याच्यात होळीचा सुंदर वेगवेगळ्या रंगाची उधळण करणारा असा सणही आहे, तर आपण तो आनंदाने साजरा करूया. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून होळीच्या शुभेच्छा. काही बातम्या होत्या, पण आज पुन्हा स्मॉल कॅप मिड कॅप शेअरमध्ये तेजी होती, जे शेअर बहुतेक लोकांकडे असतात. त्यामुळे जे पोर्टफोलिओ एकदमच खराब झाले होते त्यामध्ये बरीच सुधारणा झाली असावी. आरती ड्रग्ज, आरती ड्रग्जला गुजरात पोल्युशन बोर्डाने तीस मार्चपासून त्यांचं जे प्लांट आहे ती बंद करण्याची ऑर्डर दिली होती, ती ऑर्डर मागे घेतली आहे. ही ऑर्डर त्यांना तीस एप्रिल दोन हजार बावीसपासून दिली होती. आता ते पुन्हा त्या प्लांटमध्ये काम सुरू करू शकते. श्याम मेटॅलिक्स, श्याम मेटॅलिक्सला महाराष्ट्र राज्य सरकारकडून कंपोजिट लायसन्ससाठी एल ओ आय मिळालं. इरिडा, इरिडाचा शेअर काल आज दोन्ही दिवस अप्पर सर्किटवर होता, कारण इरिडा चोवीस हजार दोनशे कोटी रुपये उभे करणार आहे असं इरिडाच्या व्यवस्थापकाकडून व्यवस्थापनाकडून समजलं. सेबीनी वेदांताला सत्याहत्तर पॉईंट साठ कोटी रुपये कॅप्रिकॉन यू के यांना डिव्हिडंड जो द्यायचा होता दोन हजार सोळा दोन हजार सतरा सालचा तो द्यायला सांगितला होता, त्या ऑर्डरला सॅटनी स्थगिती दिली. वेल्स्पन कॉर्पला एकंदर दोन हजार एकोणचाळीस कोटींच्या ऑर्डर मिळाल्या आहेत. N M D C Australia आणि आफ्रिका येथे लिथियमच्या ॲसेट्स घेणार आहे. के पी ग्रीन इंजिनिअरिंग यांचा I P O जो होता तो आज लिस्ट झाला. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर दोनशे रुपयाला आज यामध्ये लिस्टिंग झालं. आज इन्फोसिसमध्ये एक्केचाळीस लाख शेअरचा, क्रॉम्प्टनमध्ये अठ्ठेचाळीस लाख शेअरचा आणि श्रीराम फायनान्समध्ये सत्याहत्तर लाख शेअरचा मोठा ट्रेड झाला. कर्नाटक बँक ही क्यू आय पीच्या माध्यमातून सहाशे कोटी रुपये उभे करणार आहे, तर टॅक्समॅको रेल ही अडीचशे कोटी रुपये क्यू आय पीद्वारा उभे करेल. इंडिगो त्यांचा क्षमता विस्तार करणार आहे. दर आठवड्याला एक विमान वाढवलं जाणार आहे. पाच हजार ते सहा हजार कर्मचारी रिक्रूट करणार असं इंडिगोच्या मॅनेजमेंटनी सांगितलं. एंजल वन हे I P L sponsorship त्यांनी जिंकली आहे, त्यासाठी चारशे दहा कोटीची ही स्पॉन्सरशिप होती. मान इन्फ्राला मुंबईमध्ये प्रोजेक्ट मिळाले, त्यातून दोन हजार एकशे कोटींचं उत्पन्न मिळेल असं समजतं.
एन सी डी एक्स पिवळ्या मटारसाठी वायदा लॉन्च करणार आहेत, ते सेबीच्या मंजुरीची वाट बघतायत. के ई सी इंटरनॅशनलला एक हजार चार कोटींची ऑर्डर मिळाली. न्यू लँड लॅब यांच्या हैदराबाद युनिटची तपासणी यू एस एफ डी एने केली होती, त्यामध्ये एकही त्रुटी दाखवण्यात आली नाही. हिंदुस्तान झिंकला उदयपूर जी एस टीकडून एक्क्याण्णव पॉईंट नव्वद कोटीची नोटीस मिळाली. L and T innovation campus Chennai हिचं L and T C woods लिमिटेडमध्ये मर्जर करण्यासाठी एन सी एल टीकडून परवानगी मिळाली. आज I T sector वगळता बाकीच्या सगळ्या सेक्टरमध्ये बहुतांशी तेजी होती. सुरुवातीला मात्र चारशे पॉईंटची मंदी आली, पण त्या मंदीतून आपण सावरलो आणि तेजी आली आणि पुन्हा शेवटी एक अडीच वाजायच्या आसपास मार्केट खाली गेलं होतं. आता रेडमध्ये जात आहे की काय अशा अवस्थेला आलं होतं. एकतीस पॉईंट उरले होते, तिथून पुन्हा मार्केट कव्हर झालं. त्याच वेळेला वाटलं की बाबा मार्केटलाही असं वाटलं का की लोकांना आनंदात होळी घालवू दे, मार्केट रेडमध्ये नको, त्यामुळे कदाचित तिथून मार्केट परत फिरलं आणि दोनशे पॉईंट मार्केट वर गेलं. आपण प्रत्येक गोष्टीचे पॉझिटिव्ह अर्थ लावूया आणि आनंदाने जगायला शिकूया आणि तोच आनंद आपल्याला चांगले निर्णय घेण्याची, चांगला विचार करण्याची एक प्रकारची ताकद आपल्याला देत असतो. तेरा चौदा एप्रिलला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळामध्ये हा कोर्स असेल. तेरा चौदा तारखेला म्हणजे सगळ्यांच्या परीक्षा, शाळांच्या, दहावीच्या, बारावीच्या सगळ्या परीक्षा बऱ्याच अंशी संपलेल्या असतील. त्यामुळे पालकांनासुद्धा शांतपणे कोर्सला येता येईल असा एक माझा अंदाज आहे. बघूया काय होत आहे. तुम्हाला कोर्सची चौकशी करण्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. तुम्हाला सगळ्यांना, माझ्या ब्लॉगच्या वाचकांना, व्हिडिओच्या श्रोत्यांना, सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. नमस्ते.